औरंगजेबाच्या मनभर मुघली सैन्याला आपल्या कणभर मराठी मर्द मराठा मावल्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्यांच्या मागे अभेद्य बलाढ्य बेलागपणे उभा असणारा असा हा sahyadri. आणि ह्याच सह्याद्रीचे मुकुट म्हणून प्रसिद्ध असणारे हे दुर्ग त्रिकूट म्हणजे AMK, Alang, Madan आणि कुलंगगड. प्रत्येक ट्रेकर्सचा dream trek म्हणजे AMK. आपला हा जो लॉग आहे हा खूपच भन्नाट असा होणार आहे.
वैसे एक एक नॉट ऊपर चढ़.
उधर आपको लगा फॉल हो रहा है, फॉल हुआ तो आप नीचे नहीं गिरोगे, उधर ही वो लॉक होता है.
अर्धा टप्पा पार केलाय, कोणीतरी सोडलेला आहे. Helmet ready, seat harness ready, Superman सारखी फिलिंग येते.
आता हा.
फक्त आपला आहे कुठल्या तरी असं इंजिनियर झाल्यासारखं वाटतंय.
<laughs>
फुरशा जातीचा जो साप आहे त्या जंगलामध्ये जास्त प्रमाणात आढळला जातो. मित्रांनो, मगाशी जिथे आपण हॉल्ट घेतला होता तिथे एक छोटासा कांड झालेला आहे. कॉलर माईक सह्याद्रीने आपल्याकडून हिरावून घेतलेला आहे. अलंगड, मदनगड आणि कुलंगड या तिन्ही गडातून येणाऱ्या ह्या मुक्त वाटा आहेत. AMK trek करायचा असेल तर तुमच्यासोबत एक एक्सपर्ट प्रोफेशनल गाईड असणं जरुरी आहे.
मस्त बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे, एकदम मस्त, एकदम कडक.
पण इथे जरा माझ्या मागे बघतोय, खूप साऱ्या मधमाशा फिरतायत. ह्या ज्या पायऱ्या आहेत जिथे मी बसलेलो आहे तर ती पायरी 1 फूट, कमीत कमी फक्त 1 फुटाची पायरी आहे आणि त्याच्या या साईडला हा कडा आहे आणि या साईडला दरी आहे. त्या 1 फुटाच्या पायरीवर बसलेलो आहे. आपल्याला इथे जायचं आहे मदनगडावरती.
हा जो कुलंगगड आहे तो आपल्याला आता करायचा आहे. त्या पायऱ्या बऱ्या होत्या कातळात कोरलेल्या, इथे ह्या घसरड्या जागा आहेत. AMK trek हा dream ट्रेकच ठरणार आहे, कारण की खूप सारे अनुभव, खूप सारे अविस्मरणीय क्षण आपल्या जोडीला आपण घेऊन चाललेलो आहोत आणि आपण गर्वाने सांगू शकू की आपण AMK trek केलेला आहे.
नाही, मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्ट ऑर्डर दिल्या, गडावरती दारू पिली तर कान पडायची तिथं. दादा सगळं जाऊ द्या, AMK सारख्या गडावरती तुम्ही दारू पिताय, चुकून माकून इथून गडा बघितला कसले, एखादा गेला बिला तर काय करणार आहे?
तुम्ही पिणार आणि उद्या जाऊन मरणार.
उद्या गावकऱ्यांचे जेव्हा येते रे माहितीये?
कान पकडा,
कान पकडा, कान पकडा, उठा बसा काढा, उठा बसा काढा.
मित्रांनो, या AMK ट्रेकचे भन्नाट असे दोन व्लॉग्स लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.